दानवता का खून निचोड़ा जाता है. ये अमर भूमि है, ये समर भूमि है, दुश्मन यहाँ मिट जाता है. इन खेतों में फसल शत्रु से खून से बोए जाते हैं और यहाँ तलवार भवानी है, शत्रु से खून से धोई जाती है. भारत माँ है वीर प्रसवनी, शिवबा की प्रिय जननी है और ये गाथा है विक्रम की, सिर्फ शाहीर से गाई जाती है, सिर्फ शाहीर से गाई जाती है. महाराष्ट्र कुलस्वामिनी, महाराष्ट्र कुलस्वामिनी, शस्त्रधारिणी, दैत्यमर्दिनी, भवानी माय वंदितो आज. जन्मले छत्रपती शिवराज, स्थापिले शक्तिशाली साम्राज्य जी जी, स्थापिले शक्तिशाली साम्राज्य जी जी जी. उत्तुंग दुर्ग शिवनेरी, उत्तुंग दुर्ग शिवनेरी, हा उत्तुंग दुर्ग शिवनेरी, वंद्य भुवरी सह्याद्रीगिरी, काळ्या खडकातून अवतरला पराक्रमी पुत्र जिजाईला, भवानीचे तेज शिवाजीला जी जी जी. बंधूनो, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले 350 वर्षापूर्वी, या महाराष्ट्राची कशी परिस्थिती होती. आता सुधारणा झाला, मोबाईल आले, फोन आले, गाड्या आल्या, पण कसं त्या काळी होतं. त्या काळी साऱ्या देशात भर दिवसा पाप रस्त्यात लुटमार आबरू घेत्यात रे, कोणी खाल्याला आता पेटतात, मोंगलाने गेला भारत, नरसिंह पडले पिंजरात. त्या काळी नव्हता कोणी वाली महाराष्ट्रात जी जी जी. अशा या महाराष्ट्राला वाली मिळावा म्हणून महाराष्ट्राची माता नव्हे राष्ट्रमाता जिजाऊ माऊली शिवाई देवीजवळ नमस्कार करते. काय की देवा मला मुलगा दे. आपण मागतो देवा मला मुलगा दे, आपला वंश वाढावा, आपला सांभाळ म्हातारपणी करावा, काय परिस्थिती आहे आता. पण जिजाबाईनं जो नवस मागितला मुलाचा, तो कसा पाहिजे मुलगा. आणि नवस मागते हात जोडून जिजा राजमाता, पराक्रमी रणधीर पुत्र दे धर्मवीर दाता दाजी रजी. आणि हाक ऐकून प्रसन्न झाली शिवनेरी माता, तेज आणि जगन्मंगले बाळ जन्मले प्रतिपाळ जगता दाजी रजी रजी. आणि अशा या बाल शिवबाला मांडीवर घेऊन जिजाई माता त्याचं कोड कौतुक करते. प्रत्येक आई आपल्या मुलाचं कौतुक करते, ते लंगडं पांगडं नकटं काळं गोरं कसं बी असू दे, पण त्या काळी कसं जिजाबाईनं त्या पोरग्याचं कौतुक केलं. इंग्रजी ज्ञान शाळा काहीच नव्हतं, तरी सगळ्यात शिवाजी भारी म्हणून आज आपण सगळे म्हणतो. त्याला आईनं शिकवलं. काय शिकवलं असेल तर घेऊन मांडीवर माता बाल शिव बालाजी जी जी, सांगते कथा वीरांच्या वीरपुत्राला जी जी जी. रामाने कशास्तव चिरले दुष्ट दैत्याला जी जी जी, अर्जुन संगरी लढे पापनाशाला जी जी जी, बळकडू दिले मातेने राष्ट्रपुरुषाला जी जी जी. भीमा अर्जुनाच्या कौरव पांडवाच्या या गीतेचा उपदेश जिजाबाईनं त्या काळी या ज्ञान सांगितलं धर्माच्या, म्हणून धर्मानं वागतायत ते. असं त्या घडल्यानंतर शिवबा सह्याद्रीच्या कडे पठारावरती मर्द मावळे घेऊन गर्जना करू लागला. सह्याद्रीच्या खांद्यावरती हिंडू लागला शिवा भूपती, <clears throat> झडू लागल्या नव्या नौबती, तरणे ताटे मर्द खेळती, कुस्त्या लाट्या पट्टे फिरती, जोर बैठका दंड मारिती, पराक्रमाची नवी निर्मिती, शक्ती शौर्य सामर्थ्य जागृती महाराष्ट्रात जी जी जी. महाराष्ट्रात शक्ती शौर्य आणि सामर्थ्य एवढ्याच जागृत करून शिवबा थांबले नाहीत. काय केलं त्यांनी? पुरुषार्थ केला जागृत, मर्दाच्या मर्दा रक्तात, पोलादी बंद पिंडात, चढविले स्फुरण मावळ्यात, जे राहिले दगडा धोंड्यात तरी जे राहिले कणी कोंड्यात, शिवबानं केला जागृत रांगडा गडी तगड्या महाराष्ट्रात जी जी जी. आणि म्हणून अशी सगळी माणसं जमा केली आणि या स्वराज्याचं तोरण तोरणा किरण बांधलं वयाच्या 16व्या वर्षी. 16व्या वर्षी आपला मुलगा आज काय करतोय आणि त्या काळची आठवण ठेवा. म्हणून काय झालं, 16व्या वर्षी तोरण्याला बांधला तोरणा, हा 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 तोरण्याला बांधलं तोरण, स्वाभिमानानं सिंग फुंकून हिंदवीर स्वराज्याला सुरुवात, भिजल्या रक्तानं संगिनी जात, सलामीच्या तोफा उडवल्या सात जी जी, सलामीच्या तोफा उडवल्या सात जी जी जी. तोरण्याला तोरण बांधलं. सगळा असा प्रसंग आहे. तर हे सगळं गात असताना काळ बदलला.